नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण पाच किलो बटाट्यांचे wafers कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर पाच किलो बटाट्याचे आपण आज wafers करणार आहोत. त्यासाठी इथे बघा मी पाच किलो बटाटे घेतलेत. तर नेहमी बटाट्याचे wafers करत असताना मोठ्या साईजचे बटाटे घ्यायचे. याचे दोन फायदे आहेत. पहिला म्हणजे wafers ची साईज मोठी होते आणि दुसरा फायदा म्हणजे बटाट्याचे wafers करण्यासाठी जास्त टाइम लागत नाहीत. मोठे बटाटे असल्यामुळे पटकन ते खिसले जातात. आता सर्व बटाट्यांची साल सुरुवातीला काढून घ्यायची आणि त्यानंतर पाण्यामध्ये सर्व बटाटे टाकायचे, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व बटाट्यांची साल काढून घेतली आणि त्यानंतर पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आता इथे चिप्स करायची खिसणी आहे, त्या खिसणीने एक एक बटाटा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे याचे चिप्स पाडून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे खिसलेले चिप्स सुद्धा आपल्याला लगेच पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्यामध्ये तुरटी टाकायची, म्हणजे ते सुद्धा काळे पडणार नाहीत. आणि सर्व बटाट्याचे चिप्स पाडून झाल्यानंतर दोन वेळा आपल्याला स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचे. तर इथे मी सर्व बटाट्याचे चिप्स पाडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे शिजवायला घ्यायचेत. तर हे चिप्स शिजवण्यासाठी इथे बघा मी एक मोठ्या साईजचं पातेलं घेतले, जेणेकरून त्यामध्ये पूर्ण बटाट्याचे चिप्स बसतील अशा टाईपचं पातेलं घेतलंय. तर सुरुवातीला ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायचे आणि त्यानंतरच आपण बनवलेले चिप्स यामध्ये टाकायचे. तर पाण्याला उकळी येते तोपर्यंतच यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर अजून पाण्याला उकळी आलेली नाही तोपर्यंत यावर काहीतरी झाकण ठेवून द्यायचे, म्हणजे पटकन उकळी येईल. आणि पाण्याला उकळी आली की आपण जे बनवलेले चिप्स आहेत ते या उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे. तर हे बघा सगळे चिप्स मी या पाण्यामध्ये टाकलेत. आता जरासं हलवून घेऊयात. आणि या पाण्यामध्ये चिप्स टाकल्यानंतर परत एकदा उकळी येऊ द्यायचे आणि साधारण फक्त पाच मिनिट आपल्याला हे चिप्स शिजवून घ्यायचे. हवं तर तुम्ही झाकण ठेवून सुद्धा शिजवून घेऊ शकता, परंतु फक्त पाच मिनिटं शिजवायचे आहेत, त्यापेक्षा जास्त अजिबात शिजवायचं नाही, नाहीतर ते गाळ होतात. हे बघा अशा पद्धतीने अधूनमधून हलवून घ्यायचे, म्हणजे वरच्या साईडचे सुद्धा wafers शिजले जातील. किंवा पाच मिनिटानंतर तुम्ही चेक करू शकताय आपले wafers शिजलेत की नाही. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा wafer सहज नखाने दबतायत, म्हणजे छान शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. आता जे शिजलेले wafers आहेत ते अशा प्रकारच्या टोपलीमध्ये आपल्याला काढायचेत. तर अशा प्रकारे झाऱ्याने मी त्या टोपलीमध्ये काढून घेते, म्हणजे पाणी नितळलं जाईल.
किंवा अशी टोपली नसेल तर चाळणीमध्ये सुद्धा तुम्ही काढू शकता. तर हे सर्व चिप्स मी या टोपलीमध्ये काढून घेतलेत, पाणी नितळण्यासाठी ठेवूयात. तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये यातलं पाणी पण नितळलं जाईल, त्याचबरोबर हे थोडेसे थंडसुद्धा होतील आणि थोडेसे थंड झाल्यामुळे आपल्याला उन्हात पसरवण्यासाठी सुद्धा सोपं जाईल, हाताला चटके बसणार नाहीत. तर हे बघा, टेरेसवरती उन्हामध्ये मी एक चटई अंथरली आणि त्यावर एक मोठी साडी अशा प्रकारे अंथरली आणि त्यावरती हे चिप्स असे पसरवून घेतलेत. आणि wafers पातळ असतात त्यामुळे सावलीमध्ये सुद्धा वाळू शकतात, परंतु एखादा दिवस एक्स्ट्रा लागतो. तर हे बघा, एक एक चिप्स मी अशा प्रकारे पसरवून घेतलेला आहे, म्हणजे व्यवस्थित वाळेल. आणि कडक उन्हामध्ये टाकल्यामुळे दोन ते तीन तासातच बघा चिप्स कसे वाळायला लागलेले आहेत. आणि कडक ऊन असेल तर एका दिवसातच हे चिप्स छान कुरकुरीत वाळले जातात. आणि wafers वाळल्यानंतर अशा प्रकारे वाकडे तिकडे होतात, परंतु तळल्यानंतर परत आहे त्या साईजचे होतात. आणि हे बघा, एक दिवस कडक उन्हामध्ये हे चिप्स मी वाळवून घेतले आणि छान कुरकुरीत असे वाळलेले आहेत. आणि इथे आपले पाच किलो बटाट्यांचे wafers तयार आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आजची ही वाळवणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.